नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आज आहे भाऊबीज आणि मी, माझी आजी, माझे दोन मामे भाऊ, तर आम्ही सगळेजण आणि आमचे आहो, आम्ही सगळेजण चाललो आहे आमच्या गावी, कारण आमची भाऊबीज जी आहे ना तर ती तिकडे सेलिब्रेट करायचा आमचा प्लॅन जो आहे तर तो झालेला आहे. म्हणजे मम्मीचे भाऊ आणि माझे भाऊ, तर आम्ही सगळेजण जे आहेत तर ते तिकडेच जमणार आहोत.
ते बघ.
मामा आला, मामा.
गिलजी आली बघ.
ए अरे ही काय? अरे ए ए ए ए ए.
आरुष आला, आरुष मामा, आरुष मामा आला.
आलूश मामा आला, आलूश मामा. बब्या लाजू इथं फराळच आहे काढून
माझ्या बाळाला घ्यायला या कोणीतरी आता.
पण आता पिशव्या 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 काढाय. पण पिशव्या घ्यायला. ठीक आहे.
घेऊ ग.
तर फॅमिली गेट टुगेदर्सची हीच छान मज्जा असते की भरपूर दिवसांनी सगळे एकत्र येतात, छान असा बेत होतो. आणि सगळ्यात भारी म्हणजे काय असतं, घरातली जी छोटी मंडळी असतात ना, लहान मुलं जी असतात ना, स्पेशली खूप जास्त खुश असतात, कारण त्यांना पॅम्पर करणारी भरपूर माणसं जी असेल ना तर ती अवतीभोवती असतात. तर अशा टाईपचे गेट टुगेदर्स असतील ना आणि स्पेशली आमच्या गावी, तर मला तर खूप छान वाटतं किंवा माझे जे चाइल्डहूड मेमरीज होते ना लहानपणीचे, तर त्याची खूप आठवण येते. तर तुम्हालाही असं होतं का, तर ते प्लीज मला कॉमेंट करून नक्कीच सांगा. तर आमची जेवणाची जी काही सोय होती ना तर आम्ही आमच्या पलीकडच्या घरामध्ये म्हणजे जुन्या घराच्या किचनमध्ये केली होती. तर ह्या घराचा टूर जो आहे ना तर मी माझ्या मेन चॅनलवरती दिलेला आहे, पण अजून जर तुम्ही बघितलं नसेल आणि गावाकडचं घर किंवा माझं माहेर याचा तुम्हाला होम टूर जर हवा असेल ना तर खाली होम टूर म्हणून कॉमेंट करा, नक्कीच मी ह्या 2-3 दिवसांमध्ये तुम्हाला होम टूर जी असेल ना तर ती नक्कीच देईन. तर आज ॲक्च्युली काय आहे, आज दोन गोष्टी एकत्र आहेत, म्हणजे एकतर भाऊबीज पण आहे आणि सोबतच राशीचा बर्थडे पण आहे, सेकंड बर्थडे. तर दोन्ही गोष्टी एकत्र करायच्या, त्यामुळे भरपूर जास्त गडबड आणि गोंधळ जो होता तर तो झाला. आणि ही लहान मुलं म्हणजे खेळायचंच नाव घेतात नुसतं.
ह्यो असला तुझा आहे घातलेला फोटो आहे, फोटो ह्यो घातलेला.
बब्या सारखी सारखी असली घालायची.
<laughs> माझ्याकडे भरपूर फ्रॉक होते का ना.
होय.
तो खंड्याला.
राशीचा पण छान आहे.
राशीच.
राशीचा हा बर्थडेला घालूया काय मग?
हा माझी पसंतीचा आहे.
होय, आणि हा परीला.
युनिकॉर्न मधला आहे. परीचा पण छान आहे.
हे असलेच घ्यायचे होते.
परीला पण आता हा घाला बर्थडेला.
होय, आकाश नाही ओवाळणी म्हणून आता दुसरं काय देण्याच्या हेच घेतला ग.
तू काय दुकानदार झालास काय? ड्रेस फिरवून दाखवलं, ड्रेस फिरवून दाखवायला लागलेस.
आणि माझ्या राजाचा
बॉक्सातला डेंजर दाखव की.
बॉक्सातला सुरुवात सुरुवात बॉक्सातली.
टाळा.
छान आहे की.
त्यात पाक सगळा मजूर जातोय.
ही तर एकदम लहान साईज होती.
चड्डी घालायची गरज नाही.
चड्डी घालायची गरजच नाही करत.
हे बघ असं आलंय.
कुर्ता आहे काय तो?
दोन्ही पण होय.
हीच एकदम लहान साईज होती.
सगळ्यात लहान साईज हीच.
त्याच्यावर फोटो नाही कसा आहे ड्रेस.
असेल की.
नाही, आणि नुसती माळ होती म्हणून त्याचा आणि 100 रुपये महाग.
कसली माळ?
नुसती गळ्यातली माळ होती म्हणलं या पोरींची घालूया.
ती आमची पोरी तोडतात म्हण बाबा. 100 रुपयाचं ठेव
ती घालणार पण नाही
ए थांब की
तुलाच.
नंतर.
एक या घालायचंच आहे आता सोड. आता हे ड्रेस घालूनच हे करायचं.
काल एवढी गर्दी होती ना दुकानात.
ह्याला कुर्ता घातल्यावर पॅन्टची गरज नाही.
कुठून आणलेस हे?
गायत्री नंदगाव.
तर हा मिरर बरोबर जुन्या घराच्या मधल्या रूममध्ये आहे, त्यामुळे मी कधीही आत जाते किंवा बाहेर येते तर आवर्जून या मिररमध्ये बघतेच आणि मग मी पुढे जाते नेहमी. तर बड्डेची सेलिब्रेशन जी होती ना तर ती अगदी छान झाली. तर काही काही रेकॉर्डिंग्स मी करू शकले, तर फोटोज मी भरपूर काढलेत. Photos me at the end of the video सगळे अटॅच करते, कारण कॅमेऱ्यामध्ये ना फोटोज भरपूर क्लिक केले आणि व्हिडिओज मी करायला सांगितले होते. काही जणांनी केले, काही जणांनी नाही केले. तर असं छान असं आम्हाला जमेल तसं डेकोरेशन जे होतं ना तर ते केलं होतं. मी छान अशी पैठणी जी होती माझ्या लग्नातली तर ती वेअर केली होती. तर माझा लुक कसा वाटतो तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा, कारण तुमची कमेंट बघून ना मला खरंच खूप छान वाटतं आणि खूप स्पेशल वाटतं. तर हे राहिलं होतं आमचं, तर त्यामुळे तो एक विधी होता बड्डेचा, तर तो सगळ्यात पहिला करून घेतला, कारण केक वगैरे आपल्या इकडे कापतातच, पण काही ओल्ड ट्रेडिशन्सनुसार ज्या काही गोष्टी असतात ना तर त्या करायच्यात, तर त्यामुळे हे करून घेतलं. तर आमची राशीचं असं होतं का केक परत कापायचं आहे, तर त्यामुळे ती दंगा करत होती की तसं काही करू नका, पण हे पण तिला छान वाटलं, त्यामुळे नंतर ती छान बसली व्यवस्थित. तर अजून काही दिवस इकडचाच बेत आहे राहायचा, त्यामुळे छान छान अशा family vlogs जे असतील तर ते तुम्हाला बघायला मिळतील. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच जी बेल आयकॉन दिसते ना तर ती पण हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. बघू दाखव,
नाही फोन आहे.
दाखव की काय बोललीस तू आता, बोल.
दीदीचा व्हिडिओ दाखवा.
हा दाखव, परत बोलून दाखव ना तसं,
दीदीचा व्हिडिओ दाखवा.
फोन मध्ये बोलून दाखव ग मैना. म्हणून दाखव.
दीदीचा व्हिडिओ दाखवा. दीदीचा व्हिडिओ दाखवा. दीदीचा व्हिडिओ दाखवा. दीदीचा व्हिडिओ दाखवा.
बास की बास बास बास.
दीदीचा व्हिडिओ दाखवा.
बघू कुठला दीदीचा व्हिडिओ दाखवला त्यांनी. त्यांना माहिती आहे तुझी दीदी कोण आहे?
टीव्ही का व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ दिखवा व्हिडिओ व्हिडिओ.
नाही, माहित नाही यांना.
मग तुला कसा मिळेल माझा व्हिडिओ सांग? तसा दीदीचा व्हिडिओ तिला काय माहिती युट्यूबला तुझी दीदी कोण आहे ते.
थांब.
दीदीचं नाव सांग. kshitija Bhat म्हण.
Kshitija
Kshitija Bhat vlogs.
Kshitija Bhat vlogs.
Kshitija Bhat vlogs.
आले की ग, आले काय? आता लावा आणि बघा आले का दीदीचे. त्यांना सांगायचं तुझ्या दीदीचं नाव, मग ते येतंय.